नमस्कार, Mangal Recipe's Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने झनझनीत चिकनचा रस्सा. खूप चविष्ट असा हा चिकन रस्सा बनवून तयार होतो. चला तर रेसिपी बघूयात. चिकन रस्सा बनवण्यासाठी इथे कांदा आणि खोबरा भाजून घ्यायचा आहे. कांदे फोडून घेतले आहेत अशा प्रकारे आणि गॅसवरती अशा प्रकारे भाजून घ्यायचे. इथे खोबराही भाजून घ्यायचा. थंड होऊन देऊयात आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे लसूण, अद्रक, जिरा आणि कोथिंबीर घेतली आहे. कांदा आणि खोबरा बारीक कट करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे टोपामध्ये तेल घ्यायचं. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्यात, लसूण ठेचून घेतला आहे. मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे गरम मसाले टाकायचे आहेत. इथे 1 चम्मच जिरा टाकायचं, दालचिनीचा तुकडा, 2 तेजपत्ताची पाने मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चिकन टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, पाव चम्मच हळदी पावडर आणि मिक्स करून घ्यायचं. चिकन 4 ते 5 मिनिटे परतून घ्यायचं. व्यवस्थित 4 ते 5 मिनिटे झालेले आहेत परतून. यामध्ये मसाले ॲड करूयात. इथे मिरची पावडर टाकायची आहे. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. चिकन मसाला टाकायचा आणि गरम मसाला. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. यामध्ये वाटण टाकायचं, मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं. सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2-3 मिनिटे झालेले आहेत परतून. यामध्ये पाणी ॲड करायचं. इथे पाणी गरम करून घेतलं आहे. गरम पाणी टाकायचं, याने भाजीला तरी खूप छान येते. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटे शिजवून द्यायचं. 10 ते 12 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता चिकन रस्सा बनवून तयार झालेला आहे. छान असं चिकन शिजलं आहे. परतून घेतल्यामुळे चिकन लवकर शिजतं. गावरान पद्धतीने झनझनीत चिकन रस्सा बनवून तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.